आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. सावळज ग्रामस्थांकडून सेवानिवृत्त हवालदार अनिल शिवाजी निकम, बारा मराठा लाईट इन्फंट्री यांचा सन्मान. देशासाठी चोवीस वर्ष समर्पित, ग्रामस्थ भावूक. सावळज, तालुका तासगाव येथील सेवानिवृत्त हवालदार अनिल शिवाजी निकम, बारा मराठा लाईट इन्फंट्री यांचा सेवानिवृत्तीबद्दल सावळज ग्रामस्थांकडून व भारतीय माजी सैनिक संघटना सावळज यांच्याकडून त्यांचा सन्मान करण्यात आला. सेवानिवृत्त अनिल निकम यांनी आपल्या सैनिक सेवेची सुरुवात लेह-लडाख येथून केली. त्यानंतर सिक्कीम, गुजरात, पंजाब यासह देशाच्या विविध प्रांतात भारतीय नागरिकांच्या संरक्षणाची सेवा बजावली. त्यांनी तब्बल चोवीस वर्ष देशासाठी समर्पित केली. सेवानिवृत्तीनंतर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्राचे व देशाचे कुलदैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती सांगली आणि सातारा जिल्ह्यामधून मोठ्या संख्येने माजी सैनिक उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा सत्कार कार्यक्रम घेतले. कार्यक्रमाचे अध्यक्ष ऑनररी कॅप्टन अर्जुन लिंगळे, हवालदार मारुती चव्हाण, सुभेदार मेजर अरविंद शिंदे, सुभेदार मेजर विष्णू जाधव तसेच आजी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. तसेच संजयदादा पाटील वडगाव सरपंच, मिलन पाटील, श्री एम एन दादा चिवटे, माजी आमदार श्रीमती सुमनताई आर आर पाटील, ताजुद्दीन तांबोळी, माजी जिल्हा परिषद सदस्य वसंत बापू सावंत, सौ कल्पना काकी सावंत, सागर पाटील, अरुण पाटील, संजय तात्या थोरात, श्री सीद गोंडा बापू पाटील, श्री प्रशांत कुलकर्णी, अविनाश काका पाटील, माजी नगराध्यक्ष तासगाव डॉक्टर संदीप तारळेकर आणि डॉक्टर सौ मेघा तारळेकर आणि संपूर्ण पवार, खोरा व मळा आणि अशी विविध सैनिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील लोकांनी निकम परिवारावरती प्रेम करणारी मंडळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रावसाहेब जाधव सर, मुख्याध्यापक S K English medium school आणि हवालदार अविनाश हंकारे, सचिव मा भारतीय माजी सैनिक संघटना शाखा सावळज यांनी केले. शेवटी आभार प्रदर्शन हवालदार रामचंद्र पाटील यांनी केले.